जय श्रीराम. आज यावेळेस होणारे 22 जानेवारी रोजी जी अयोध्येमध्ये श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येतील मंदिरामध्ये, त्या ठिकाणी मी पुणे येथून धनकवडी या ठिकाणाहून निघत आहे. आज दिनांक 13 तारखेला 4 वाजता आता निघत आहे. तर ह्या निघण्याचं काय कारण, हा जो रथ आहे हा श्रीराम प्रभूंचा रथ आहे. तर असं टू व्हीलरवरती बाईकवरती मी बनवलेला आहे तो रथ. ह्या रथामध्ये मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अयोध्येमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांची हजेरी प्राणप्रतिष्ठा लावण्याचा प्रयत्न करत आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे श्रीराम प्रभूंचेच अवतार होते, त्यामुळेच हिंदुत्व कडवं हिंदुत्व पुढे टिकवण्यासाठी समर्थ राहिलेत पूर्ण भारतभर. जय श्रीराम.
पूर्ण उत्साहानिशी हा भव्य असा अवघड असा रामरथ घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हा रामभक्त किती उत्साहात अयोध्येकडे निघालाय आपण बघू शकता. यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि ठाई ठाई लहरत असलेला भगवा घेऊन प्रभू रामचंद्र छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून पूर्ण उत्साहानिशी अयोध्येकडे वाटचाल करताना आपण हा रथ बघू शकतो. पूर्ण धनकवडीमध्ये हा रथ आल्यानंतर सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येऊन या रथाचं भव्य स्वागत केलेलं आपल्याला दिसतंय. तसंच भव्य रथावरती रथाला पाहण्याकरता खूप मोठी गर्दीने लोक इथे उपस्थित होते. शास्त्रशुद्ध पद्धतीने या रथाचं पूजन झालं, प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचं पूजन झालं आणि लोकांमध्ये 22 तारखेचा उत्साह आपण आजपासूनच कसा निर्माण झालाय हे बघू शकता. खूप उत्साहात फटाके फोडून सर्व रामभक्तांनी या रामभक्ताला अयोध्येकडे प्रस्थान करण्यात मदत केली.